नमस्कार, मी संदीप खळे. आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या माध्यमातून आपण राजकीय आढावा घेण्यासाठी आज Pune जिल्ह्यातील Junnar विधानसभा मतदारसंघात आलेलो आहोत. Junnar विधानसभेचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांना महायुतीची उमेदवारी आहे. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून सत्यशील शेरकर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाकडून उमेदवार आहेत. अपक्ष म्हणून माजी आमदार शरद सोनवणे यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तर माजी जिल्हा परिषद सदस्य आशा बुचके याही मैदानात आहेत. तर वंचित बहुजन आघाडीकडून Pune जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे हे उमेदवार आहे. पंचरंगी लढत होते आणि या पंचरंगी लढतीमध्ये नक्की कोण बाजी मारणार आणि Junnar तालुक्याचं वातावरण कसं आहे, Junnar विधानसभेचं वातावरण कसं आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण खोडद या ठिकाणी आलेलो आहोत आणि खोडद येथील ग्रामस्थांशी चर्चा करणार आहोत. खोडदचं वातावरण कसं काय आणि विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या कामाबाबत काय वाटतंय, येणाऱ्या निवडणुकीत ते कोणत्या नवीन उमेदवाराला निवडून देत आहेत का, याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. निवडणूक लागलेली, निवडणूक लागलेली, निवडणूक लागली माहितीये का?
हा हा लागली.
कोण उमेदवार आहे?
हा, इथं शेरकर आहे, बेनके आहे, शरददादा आहे.
उमेदवार कोण? आशाताई बुचके आणि देवराम लांडे पण आहेत.
हा, ते पण आहे.
5 उमेदवार आहेत.
हा.
कशी लढत होते आणि इकडे कोणाची हवा आहे खोडद परिसरात?
पुढं तशी आता अजून काही सांगता येत नाही, पण 2-3 जणांची हवा बरी आहे.
कोणा कोणाची?
शेरकर आहे, अतुल बेनके आहे, परत शरददादाची पण आहे.
शरददादाची पण आहे. शिवसेनेवाले कोणासोबत जाते?
उद्या भरोसा नाही, राष्ट्रवादीमध्ये जातील ते.
राष्ट्रवादी सोबत जातील. जे शिवसेनेचा गट आहे त्यांना तिकीट नाही भेटलं, ते सत्यशील शेरकरांचं काम करतील का शरद सोनवणेंचं करतील?
हा, त्यामुळे ते शेरकरचं काम करतील.
करतील का? शरद सोनवणे म्हणतात माझं काम करतील.
काय मग नाही सांगता येत आपल्याला.
नाही सांगता येत.
नाही.
तुम्हाला माहिती आहे का निवडणूक लागलेली माहिती आहे का?
माहिती आहे, माझी मुलाखत
का हो?
माझी मुलाखत एकदा प्रसारण झाली होती.
मीच घेतली होती.
तुम्हीच घेतली होती का?
हा.
आता तुम्ही मुलाखत घेता, किती दिवसांनी आता आमच्याकडे मुलाखत घ्यायला लागले?
हा. निवडणूक लागल्या
अशी आधी मध्ये का नाही येते?
वेळ नाही भेटत ना एवढा.
हा, कसं काय वेळ नाही भेटत? इतर टाइम, आत्ता टायमाला तुम्हाला वेळ भेटतो, इतर टायमाला का नाही भेटत हो? आणि ते
बरं बोला, काय म्हणणं आहे तुमचं? काय काम राहिले?
काम काय नाही राहिलं म्हणा.
हे सरकारने काय करायला पाहिजे?
सरकारने काय करायला पाहिजे? सगळे जे कोणी आलं ना ते त्याच लायकीचे आहेत.
मग निवडून द्यायला पाहिजे का नाही?
निवडणूक काय, ज्यांना मतदाराला हक्क देण्याचा अधिकार आहे, तसे निवडून येणाऱ्या उमेदवाराला काही हक्क आहे का नाही?
हा,
विकास कामे केली पाहिजे त्यांनी.
त्यांना काय हक्क आहे का नाही? निवडून आलेला उमेदवाराला काय हक्क आहे का नाही?
बेनकेंनी काही कामं केली की नाही?
बँकेने थोडीफार कामं केली, थोडीफार.
थोडीफार.
हो, ते नाही सांगता येत.
मग आता लोक निवडून देतील का त्यांना परत? चर्चा काय चौकात?
अरे भरोसा नाही कुठं.
कसला कसला भरोसा नाही बाबा, इकडे या.
नाही नाही.
कसला भरोसा नाही, कसला भरोसा नाही?
भरोसाच नाही मतदान.
आहो आहो, इकडे इकडे. कसला भरोसा नाही?
मताचं.
का बरं, निवडून दिलं कुठे जातात ना?
मग काय?
आणि तुमचा आमदार मागच्या वेळेस शरद पवार सोडून गेले तुमचे आमदार अतुल बेनके अजितदादांसोबत.
मग मग जायला नको का?
काय फटका जायला पाहिजे.
नाही, तरुण आहे.
हा ना,
हा, शरद म्हातारा झाला आता, काय त्याचं राहिलं?
मग देतील का लोक निवडून बेनकेला?
हा, रिटायर व्हायला पाहिजे.
बेनकेला निवडून देतील?
हा.
शेरकरांना नाही जाणार?
त्याचं काय सांगा आता उद्या.
चर्चा कोणाची इकडं, बेनकेंची, शेरकरांची, सोनवणे?
समजा 5 जणांची.
5 जणांची.
मग
जे तुमच्या वयाचे लोक ते कोणासोबत जातील?
आता त्याचं काय सांगावं?
नाही सांगता येत. निवडणूक लागली, काय कोणत्या मुद्द्यावर निवडणूक व्हायला पाहिजे?
नाही नाही, आम्हाला काही कळत नाही बघ, उगाच नाही ते डोक्याला शिन नको. काय आयुष्यभर ते चालले निवडणुका, कंचा उमेदवार येईल त्याचं काय सांगावं ते.
आता निवडणुका बदलल्यात पण पहिल्यासारख्या नाही राहिल्या.
आता लय बदल झाला, बदल झाला.
हा, आता काय कोणाची पण हवा होती,
हम्म.
याच्यावर चालत.
हम्म.
नोटो नोटो.
हा, अरे काय करायचे आपल्याला, आपलं द्यायचं कोणाला तरी मतदान थंड आहे.
विकास काम, विकास कामावर चाललं पाहिजे.
कोणाची हवा आहे? बाबा निवडणूक लागलेली माहितीये का?
काय हो, का आपल्याला काय त्याच्यातलं काय सांग.
मतदान करता का? मतदान हा,
मतदान फक्त काय आहे ते आपलं चित्र बघून जाऊन आप काय वेळेला माणूस कोणत्याही बी
कोणत्या चित्राला बघून करायचं? शरद पवारांच्या करायचं, अजित पवारांच्या करायचं, शरद सोनवणेंच्या?
कोणत्या आता जे समोर कसं आहे, आता जे समोर माय सांगतील त्याला सांग करता येईल, मला काय नजरेत येत नाही ना माय.
नजरेत येत नाही.
हम्म.
पण शरद पवारांबरोबर जातील का जुन्नरकर लोक?
हा, काय अरे बाळा, मी अंगठा वाजरो, मला काहीच तिच्यातलं समजत.
जुन्नरचे लोक शरद पवारांबरोबर जातील? तुम्ही पण बरीच मतदान केलेत ना,
हा, मतदान केलेत मग असं आहे, आपलं जो आहे ना मतदान, आपला जो हक्क आहे ना, हे कोण नाही कोणाला तरी दान करणं काम आहे.
हा म्हणून करायचा.
हा, असं आहे. दान धर्मातलं काम आहे.
अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली माहितीये का? निवडणूक, निवडणूक लागली माहितीये?
हा हा,
कोण उमेदवार आहे?
सांग रे दादा.
अतुल बेनके आमदार आहेत, सत्यशील शेरकर उमेदवार आहेत त्यांच्या विरोधात, शरद सोनवणे, आशाताई तुल्यबळ उमेदवार आहेत सगळे. काय कानावर पडतोय प्रचार कोणाचा?
आता प्रचार जास्त करून याच चालू आहे ना,
कोणाचा?
सतीश शेरकर.
सत्यशील शेरकरांचा. बेनकेंचा नाही कानावर पडत काही?
नाही, बेनकेंचं नाही एवढं पडत.
नाही पडत. पण ह्या परिसरातील लोक कोणासोबत जातील? शेरकरांसोबत जातील का बेनकेंसोबत जातील?
काय कोणच्या सोबत आता ज्याच्या त्याच्या मनावर आहे, कोणचं सांगता येणार आहे का कोण कुठे जात?
आपण जास्त प्रमाणात हे हगेगाव कोणासोबत राहिले?
काय त्याचं सांगावं कोणच्या संग, ज्याच्या त्याच्या मनाची इच्छा हो.
मराठी कोणता उमेदवार चांगला आहे?
विचारू नका काही.
का हो? काय गोंधळ झाला सगळा राजकारणाचा? सर्वसामान्यांनी काय करायचं? बाबा, निवडणूक लागली माहितीये का?
हो, लागले ना.
कोण उमेदवार आहेत?
हा?
उमेदवार कोण आहे?
शरद पवार आहे, आणखीन सोनवणे आहे.
सत्यशील शेरकर, सोनवणे, बेनके, बुचके, लांडे, कोणा चर्चा आहे इकडं?
इकडे शेरकरच हवा आहे.
शेरकरांचीच हवं आहे. शेरकरांची का बरं हवं आहे?
काय आता त्याचं काम असेल तसं.
तर ते शरद पवारांसोबत राहिले म्हणून आहे काय?
असं आहे, असं आहे पाहिजे.
आणि बेनकेंची नाही?
बेनकेंचे आहे, पण आता कसं आहे, ज्याच्या नशिबात असेल तो.
ज्याच्या नशिबात असेल.
हा.
अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली, कोण उमेदवार आहे माहिती आहे का?
यांच्या संग येऊ का? हे बोलतो, बोल बोल, वक्ता चांगला आहे तो.
उमेदवार कोण आहे?
सत्यशील शेरकर, अतुल बेनके, आशाताई बुचके, शरद सोनवणे, चार उमेदवार आहेत. देवराम पाच उमेदवार.
देवराम लांडे पाच उमेदवार. कशी लढत होईल? पंचरंगी लढत होती.
समसमान होईल, नक्की नाही सांगता येत कोण येईल कोण नाही.
पण खरी लढत कोणामध्ये होईल?
सत्यशील शेरकर, शरददादा सोनवणे आणि अतुल बेनके.
तिघांमध्ये होईल. अशा त्यांना नाही मतदान व्हायचं?
आशाताईला होईल मतदान.
पण त्या याच्यात जाणार नाही.
पुरेसं नाही व्हायचं.
या परिसरात कोणाची चर्चा आहे?
सत्यशील दादा शेरकर.
त्यांची का चर्चा होती या भागात?
नाही, एक नवीन नेतृत्व आहे, कारखाना आहे, कारखान्याच्या माध्यमातून कामं पण, विकास कामं पण केलेली आहे त्यांनी.
लोकांचं म्हणणं असं आहे ते काहींचं की त्यांना कारखाना दिला होता, त्यांनी राजकारणात नव्हतं पडायला लागत.
नाही, असं नाही काही. शेवटी प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाचं व्यक्त
ते आहे, पण कारखाना चांगले चालत होते ते, मग राजकारणात कशाला आले, असा एक प्रवाह आहे.
नाही आता.
काय त्याचा फटका बसेल का? हा, लोकांची मानसिकता बसलो.
नाही, नाही बसायचं.
काय वाटतंय तुम्हाला?
तसं अतुल दादांचंही चांगलं काम आहे बरं का इकडे. त्यांचे पण नावाची चर्चा आहे भरपूर.
पण त्यांनी शरद पवारांना सोडले, त्याचा तोटा होईल म्हणतात.
आपण आज काही लोक त्यांचे पण समर्थक आहेत ना.
या दोघांमुळे मध्ये शरद सोनवणेंनाच फायदा होईल म्हणताय.
हा, तर होऊ शकतो याचा, असं काही नाही. त्यांचे पण भरपूर पंचरंगी
लढतच पंचरंगी आहे ना, त्याच्यामुळे नक्की नाही सांगू शकत असं काही.
ह्या
नक्की नाही सांगू शकत.
हा,
निवडणुकीत काही सांगता येत नाही थोडक्यात भाऊ.
लोकसभेला वेगळं वातावरण होतं, आता वेगळं आहे.
आता वेगळं वातावरण आहे. आता
तुतारीचं वातावरण आहे का आता?
तुतारीचं आहे काय, बऱ्याच प्रमाणात तुतारीचं वातावरण.
गेल्या वेळेस तुतारीत चांगलं वातावरण होतं, आता जाणवत नाही तसं.
होत ना लोकसभेला आहे ना, तुतारीसाठी 100% चांगलं वातावरण आहे.
तरी पण आहे ना, लोक याच्यात काम करण्याच्या दृष्टीने जास्त भर देणार. जो व्यक्ती, जो उमेदवार काम करेन चांगलं, त्यांच्या पाहूनच मतदान करणार.
काम करणारे उमेदवार.
आता तिघांचे पण काम.
निवडणूक लागली माहितीये का? नाही नाही, त्यांना का आम्हाला बोलता येत. काय वाटतं तुम्हाला, कोणाची चर्चा आहे इकडे?
काय नाही, व्यावसायिक माणूस, आपण काय बोलू शकत.
नाही, चहा घेतलाय. पण निवडणूक लागली, 5 तुल्यबळ उमेदवार आहेत. खोडतकर कोणासोबत जातील काय वाटतं?
खोडतकरांचं आता तुम्हाला सांगतो, सगळी खिचडी झालेली आहे राजकारणाची. लोक एक चांगला उमेदवार निवडून देतील.
चांगलं ठरवायला काय त्याचा क्रायटेरिया असेल?
आता कसं आहे माहिती आहे का, जे ज्येष्ठ नेते समजा शरद पवार सारखे, बरोबर आहे का नाही, तर शरद पवारांना सहानुभूती मिळू शकते आणि त्यांनी जो उभा केलेला उमेदवार तो 100% निवडून येऊ शकतो.
पण उद्धव ठाकरेंचे शिवसेनेचे कार्यकर्ते काम करतील का त्यांचं?
नाही नाही, असं काही नाही, सगळे शांत होतील.
आणि त्यांना एक पर्याय शरद सोनवणे.
नाही, शरद सोनवणेचं प्रॉब्लेम असा आहे, त्यांनी अनेक पक्षातून अनेक ठिकाणी इकडे तिकडे हे केलेले आहे, त्याच्यामुळे त्यांच्याविषयी जे सुज्ञ मतदार आहेत त्यांची नाराजी. आणि जे काय तरुण वर्ग आहे.
शिवसैनिकांना साथ घालता येते ते.
नाही नाही, असं काही नाही. कोण काही जरी बोललं तरी शिवसैनिक ठामपणे उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे उभं राहील.
उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे.
हो हो, जे काही समजा आता 18 ते 25 वयोगट आहे ना, हा थोडा विचाराने प्रगल्भ नसतो, तोच थोडा इकडे तिकडे होऊ शकतो, बाकी काही होणार नाही.
बेनकेंना जरा टप वाटते निवडणूक आहे का टप?
हो आहे, 100% टप आहे. त्यांचं पण असंच झालं ना, त्यांनी जर शरद पवारांना सोडून नसतं तरी 100% निवडून आले असते. कामाचा माणूस आहे तो पण.
पवारांना सोडल्याचा फटका बसेल तसं लोकसभेला झालं त्या पद्धतीने होईल.
हो, हो हो हो, तसंच होईल.
तुम्हाला काय वाटतं, हे राजकारणी लोकांनी काय कामं करायला पाहिजेत? स्वतः निवडणूक आल्यावर सगळे येतात, पण जवळजवळ निवडणुकीच्या आधी कोणीच फिरकत नाही. तर काय लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे?
लोकप्रतिनिधी कसा, रस्त्यांची कामं समजा काय वाडी वस्त्यांमध्ये काय अडी अडचणी आहेत हे सर्व पाहिलं पाहिजे त्यांनी.
संवाद होतो का पण आमदारांचा लोकांशी?
आमदारांचा होतो संवाद, पण तो ठराविक लोकांशी होतो.
गावातल्या मुख्य लोकांशी होतो.
हा, ठराविक असे काही जे लोक आहेत ना, हा, ते काय तुम्ही म्हणा मलिदा म्हणा,
बलिता गेला.
काही म्हणा तुम्ही, पण खालपर्यंत येत नाही.
हा खालपर्यंतच्या बऱ्याचशा लोकांची आमदाराची त्यांची ओळखही नसेल असा प्रकार.
ते झेंडा घेऊन पळतात, ओळख नसणारे पण.
कोण झेंडा घेऊन काय कोणी पण पळू शकतं.
का बरं असं काय होतं?
नाही, आता ती ज्याची त्याची इच्छा आहे शेवटी.
नशा आहे का राजकारण?
नशा नाही, पण आहे ज्याची त्याची इच्छा आहे.
सुज्ञ जो मतदार आहे ना, आमच्यासारखा शेतकरी, हाडाचा शेतकरी ना, तो बीजेपीच्या विरोधातच मतदान करणार.
बीजेपीच्या विरोधात शेतकरी करतोच मतदान, पण बीजेपीचे उमेदवार पण निवडून येतात.
100%.
शेतकरी जिथं शेतकरी संघटनाचं प्राबल्य आहे तिथे येतात.
या पूर्वकाळात आले, इथून पुढे येणार नाही.
लोकसभेला झालंच ना.
नाही, लोकसभेला किती बीजेपी?
रविकांत तुपकर सारखा शेतकरी नेता पडला, राजू शेट्टींसारखा शेतकरी नेता पडला.
सांगा, ज्या वेळेस बीजेपीचे 21 खासदार निवडून आले, आता या लोकसभेला 8च खासदार निवडून आले.
ते मत नाही, शेतकऱ्यांचे नेते आहेत ना, ते निवडून नाही आले लोकसभेला. रविकांत तुपकरांची मी निवडणूक पाहिली आणि राजू शेट्टींची पण पाहिली.
शेतकऱ्यांचे नेते सुद्धा सोयीचं राजकारण करतात ना. शेतकऱ्यांचे नेते म्हणजे शेतकरी नाहीत ना हो. शेतकऱ्यांची भूमिका वेगळी आहे, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
आता काय नाही.
तुम्हाला काय वाटतंय, शरद पवारांना सहानुभूती आहे का विधानसभेच्या निवडणुकीत?
100%.
जुन्नरचं वार शरद पवारांचं दिसतंय, अजित पवारांचं दिसतंय की शरद सोनवणेंचं दिसतंय?
पवार साहेब, उबाठा सेना ही पवार साहेबांच्या पाठीमागं आहे.
पवार साहेब.
त्यांची आघाडी एकदम भक्कम झालेली आहे. आणि तुम्हाला सांगतो, त्यांनी 10 खासदार उभे केले, त्याच्यापैकी 8 निवडून आणले. म्हणजे त्यांची ताकद अशाशिवाय आले का?
पण जुन्नरचं वातावरण पाहिलं ना, सगळे उमेदवार आहे ना उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांना ना साथ घालतात, त्यांना एकदम VIP treatment देतात. असं का झालंय?
त्याच्यावरच खेळ आहे सगळा, त्यांच्यावरच खेळ आहे उबाठा सेनेवर. आणि उबाठा सेना ज्याला साथ देईन ना त्यांचाच आमदार होणार.
पण उबाठा सेनेचा फायदा होईल काय साथ देऊन यांना?
100% माऊली खंडागळे यांच्या मागे ना त्यांचा उमेदवार निवडून येणार.
आता ते पुढच्या वेळेस पण आता समजा तुतारीचा आमदार निवडून आला, ते पुढच्या पंचवार्षिकला म्हणणार आमचाच आमदार आहे, म्हणजे शिवसेनेला तोटाच नाही.
पुढची बात पुढे, पण आताच सांगतो, तुम्ही आम्हाला आताच विचारता का कधीच विचारता?
आताच
मग आम्ही आताच सांगणार. आता माऊली खंडागळे ज्यांच्या पाठीमागे राहणार ना त्यांचा उमेदवार निवडून येणार. ही काळ्या दगडावरची सफेद रेष.
माऊलींना तिकीट जर दिलं असतं
तर मग माऊलीचं काम त्यांनी केलं असतं, पक्षाचं तिकडे असं झाले असते.
निवडून आले असते का माऊली? अजून काही नागरिकांशी बोलूया.
नाही,
गाव कोणतं आहे तुमचं गाव?
खोडद.
निवडणूक लागली, उमेदवार कोणी माहिती आहे का?
नाही ना माहिती.
खोडतकर कोणासोबत आहेत?
खोडकर संमिश्र आहे.
संमिश्र वातावरण आहे. बेनकेन बरोबर राहिले बऱ्यापैकी विधानसभेला खोडद आतापर्यंत, मग आता काय होईल?
शेरकर.
शेरकरांसोबत करा ते.
शेर काम चांगलं आहे ना.
पण कारखान्यात काम केले त्यांनी, लोकप्रतिनिधी म्हणून काम नाही केलं.
हो, कारखान्यात काम केलं लोकप्रतिनिधी म्हणून, आता करतील ना काम.
करतील. पण त्यांच्या समोर शिवसेनेचं आव्हान आहे, उद्धव ठाकरेंची शिवसेना त्यांच्यासोबत जाईल.
उद्धव ते नक्की त्यांच्या सोबतच आहेत.
आहे का अशी चर्चा आहे का शिवसैनिक सगळे शरद सोनवणेंसोबत जातात?
नाही नाही, शरद सोनवणे संघ काय नाही जाणार त्यांच्या बरोबर.
नाही जाणार. मग सत्यशील शेरकरांना निवडून येण्याइतपत मतदान होईल का तालुक्यात?
हो, भरपूर.
होईल काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा दिसते? बाबा, हवा कोणाची?
सगळ्यांचीच हवा आहे.
सगळ्यांचीच हवा आहे सध्या. काय
जास्त जास्त कोणाची फिरली?
सगळ्यांची. हा?
जास्त कोणाची?
असं जास्त काही नाही, सगळ्यांची सारखीच आहे.
लोकसभेला शरद पवारांची हवा होती, आता आहे का?
लोकसभेला शरद पवारांची हवा होती, म्हणजे
शरद पवारांच्या उमेदवाराची हवा होती ना लोकसभेला, पण लोकसभेला जास्त होती शरद पवारांच्या उमेदवारांची, लीड दिलं अमोल कोल्हेंना.
सगळ्यांचीच हवा आहे अजून. हा? ना लीड दिलं बरोबर आहे, पण आता सगळ्यांचीच हवा आहे ना.
आता कोणाची हवा आहे? आता बदलली का हवा?
नाही नाही, काय आता बदल झालाय का नाही?
बेनकेंची हवा आहे का आता?
अहो, मतदार लय हुशार झालेले आहे. आपल्याला हा म्हणतील अन पुढेही जातील का हो?
तुम्हाला चर्चा विचारतोय, तुमचं मत नाही विचारत.
नाही नाही, आमचं मत आम्ही कसं सांगणार आहे? असं काय करता?
निवडणूक बदलली आता, पहिल्यासारखी आहे निवडणूक.
20 तारखेला काय नेमकं जमल ते करू.
23 तारखेला कळेल काय ते.
नाही नाही, पण निवडणूक बदलली जुन्नरची असं वाटतंय का तुम्हाला?
नाही,
जे व्यक्ती
असं काय नाही
बदल नाही काय व्हायचं तसं.
हा.
बेनकेच येतील.
म्हणजे बदल म्हणजे निवडणुकीच्या बाबतीत म्हणतोय, बेनके येतील का शेरकर येतील हे नाही सांगत मी.
पण निवडणुकीच्या बाबतीत बदल नाही व्हायचा काही.
शेतकरी कोणासोबत बरोबर जातील बरं जुन्नरचे?
काय काय?
शेतकरी कोणासोबत जातील? अजित पवारांसोबत जातील, शरद पवारांसोबत जातील, भाजप सोबत जातील?
सगळ्यांबरोबर जाणार आहे. सगळ्यांबरोबर जाणार ते. पाचही उमेदवार चांगले आहेत ना.
पण अतुल बेनके भाजप सोबत गेले, त्याचा काही फटका बसेल का?
असं नाही, आता ते नाही सांगता येणार आम्हाला.
नाही सांगता येणार. काय वाटतं तुम्हाला, काय होईल जुन्नरच्या राजकारण?
आमच्या दृष्टीने पाचही उमेदवार सारखे चांगलेच आहेत.
तुला कोण नाही येणार?
चांगलेच आहेत ना.
पप्पा येणार आहे का?
शेतकऱ्यांचा उमेदवार कोण वाटतंय?
मग इथं थांबायचं इथे.
आता ज्याच्या त्याच्या क्षेत्रात जो तो काम करतोय म्हणल्यावर सगळेच चांगले आहेत ना.
तुम्ही दोन आले.
सगळेच चांगले.
हा, कारखान्याच्या क्षेत्रात शेरकर काम करतो, इकडे राजकारणात बेनके काम करतो, जिल्हा परिषदा वगैरे बाकीच्या ठिकाणी हे करतात, अशा काही करतात. त्यामुळे आम्हाला सगळे सारखेच आहेत.
सगळे सारखे.
ऐनवेळी काय करायचं ते आम्ही बघू, ठरवू आता 20 तारखेला.
हे म्हणतात मेन माणूस आला आमचा. नाही, तुमचं सांगून ऐकणार आहे काही?
हे पाकिटच घेऊन आली.
हा?
काय नाही नाही
मेन माणूस आलाय म्हणतात आमचा. काय खोडदची हवा काय?
नाही नाही, खोडदची हवा आहे म्हणतात शेरकर किंवा अतुल बेनके म्हणतात बुवा, नेमके काय करायचं असं लोकांना संभ्रम पडलाय.
ए, अरे तुला द्यायची का मुलाखत इकडे?
संभ्रम केला सोनवणेंची.
शरद सोनवणे आहे तसा काय तसा.
बुचकेबाईंची मागच्या वेळी चांगली हवा होती, आता आहे का?
हा हा, आता कमी पडलं जरा.
कमी पडलं. देवराम लांडेंचं काय?
नाही, इकडं काहीच नाही बा देवराम लांडे या भागामध्ये नाही देवराम लांडे.
वंचित बहुजन आघाडीचं मतदान होईल देवराम लांडेंना असं बोललं जातं.
तसं पण होऊ शकतं, पण म्हणावासारखा प्रतिसाद नाही.
आदिवासी मतदान आहे 46,000 रुपये, 46,000 आदिवासी मतदान आहे, दलित मतदान आहे एक 12-15 हजार, मुस्लिम मतदान आहे.
हा हा, त्यांचं एक हे झालं तर
ते सगळं जर प्रकाश आंबेडकरांसोबत गेलं तर काय होईल?
नाही नाही होणार. फक्त दलित वगैरे नाही जाणार तिकडं, बहुतेक मुस्लिम समाज नाही जाणार, ते शेरकरकडूनच येतील ते.
नाही जायचं शेरकरकडून.
हा हा, शेरकरकडून.
काय वाटतंय तुम्हाला, कशी होईल लढत?
माझी ना मुलगी येते येते मुलगी.
झाले ते, झाले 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 झाले.
झालं. मी काय जाणार, मी शेरकरचा माणूस, मला काय मुलाखत देणार?
तुम्ही संचालक आहे?
हा, संचालक.
मग तुम्हाला तर लय प्रश्न आहेत आमच्याकडे.
नाही नाही, काही प्रश्न नाही, काही प्रश्न नाही, पुढे.
आमच्याकडे लय प्रश्न. आपण जुन्नर तालुक्यातील खोडद या ठिकाणी होतो आणि येथील नागरिकांशी चर्चा केली. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत नक्की ते कोणासोबत जाणार आहेत? अतुल बेनके, सत्यशील शेरकर, शरद सोनवणे, आशा बुचके की देवराम लांडे याचा थोडा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा वास्तव मराठी.
आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.